नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आपली तब्येत चांगली आणि ठणठणीत ठेवण्यासाठी हे 5 पदार्थ खाल्ले पाहिजे. तर ते कुठले 5 पदार्थ आहेत ते बघणार आहोत. तर मंडळी, काही पदार्थ असे आहेत जे प्रत्येक वयोगटातील महिलांना अगदी नियमितपणे खायलाच हवेत. मंडळी, ते पदार्थ नेमके कोणते आहेत आता ते आपण बघूयात. पहिला पदार्थ आहे बीटरूट. मंडळी, बीटरूटमधून लोहाची कमतरता तर भरूनच निघते, पण त्यात फायबर भरपूर असल्याने पोट साफ होण्यासही मदत होते. रक्तभिसरण चांगले होते, त्यामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो. बदाम नियमितपणे खाणंही खूप आवश्यक आहे. यातून भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि मॅग्नेशियम मिळतं. शिवाय पचनक्रिया चांगली होण्यासही मदत मिळते. तसंच बदाम फायदेशीर ठरतात. प्लेन ओट्स वेगवेगळे पदार्थ तुमच्या नाश्त्यामध्ये असायला हवे, पण बाहेर विकत मिळणारे फ्लेवर्ड मसालेदार ओट्स मात्र टाळावे. ओट्समधून proteins, healthy carbs, antacids, vitamins आणि फायबर चांगल्या प्रमाणात मिळतात. शरीरात ऊर्जा टिकून ठेवण्यासाठी ओट्स उपयुक्त ठरतात. मंडळी, कॅल्शियमची कमतरता बऱ्याच महिलांच्या शरीरात दिसून येते. शिवाय तशी ती नंतर पाठदुखी, कंबरदुखी सुरू होते. हे टाळायलाच असेल तर रोज दूध प्यायलाच हवं. दुधामधून कॅल्शियमसोबत vitamin B, proteins, phosphorus, potassium, vitamin D देखील पुरेशा प्रमाणात मिळतं. ब्रोकली हे देखील महिलांसाठी एक सुपरफूड आहे. मंडळी, कोलेस्ट्रॉल नियंत्रण ठेवण्यासाठी ब्रोकली उपयुक्त ठरते. त्याचप्रमाणे ब्रेस्ट कॅन्सर म्हणजे की जे गर्भाशयाचा कॅन्सर याचा धोका कमी करण्यासाठी ब्रोकलीचा उपयोग होतो. मंडळी, ब्रोकलीमधून कॅल्शियम चांगल्या प्रमाणात मिळते. ही माहिती NF study 2016च्या 15 आणि 16 ह्या अहवालात प्रकाशित करण्यात आली होती. तर मंडळी, अशा स्वरूपात तुम्हाला हे 5 पदार्थ जे तुमच्या शरीराला ठणठणीत आणि बरे ठेवणारे असतील. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.